KBG कौन बनेगा गरीबपति में आपका स्वागत है. आपला समोर शे औ सोन्या. औ त्यानाबद्दल काही त्यांनी माहिती सांग्या ते नीट कान दिसनी ऐकानी. मी खानदेशना सोन्या शे. मी KBG मा येल शे कोण बनी गरीबपती. मले गरीब होणं शे. सोन्या, मी तुले एक प्रश्न विचारू का? विचारा ना मग. तुमनाकडे आवडी करोडो रुपयानी प्रॉपर्टी शे, तुम्ही आडे गरीब व्हाले का बल येल शेतस? मले कोणी बी भेटस, मले कोणी बी नुसता पैसावाला शे, पैसावाला शे असं म्हणतस आणि मले ते आवडस नाही, म्हणून मी आडे पुरा पैसा उडावाले येल शे. पुरा पैसा उडाय टाकशात मग तुम्ही काय करशात मग? मी आडे पैसा हारी जासू आणि ज्या पैसा उरतीन त्यांना बाई एक कटोरे लिसू आणि भीक मागसू. तुमना भलता चांगला विचार शेतस, असाच विचार बटा जणीसना पाहिजे. तुम्ही KBG मा येल शेतस, आडे तुम्ही 1000 पाईन ते 7 करोड पर्यंत हारू शकतस. मी आडे कोरा व्हायला येल शे, तू फक्त प्रश्न विचार आणि मले कंगाल करीसने लवकर घर धाड. How show तेनासाठी चालू करेल शे आम्ही KBG कोण बनी गरीबपती. आम्ही बट्टासले पुरं गरीब करीसनी सोडतस. बक बक बंद कर आणि लवकर प्रश्न विचार मले. हा सोन्या भाऊ, तुमले लवकरी प्रश्न विचारस मी. प्रश्न पहिला, तुम्ही पार्लेना पुडा खायेल शे का सोन्या भाऊ? मग खायेल शे ना. मग तो पार्ले मा जो पुडा शे त्याना मग कितला बिस्कुटे राहतस? A 13, B 14, C 16, D 18. Option बी सांगितलेल शे, बोला कितला बिस्कुटे राहतस? बाई, भलता कठीण प्रश्न विचारा या भिंगोटानी तर. बोला बोला, लवकरी बोला, टाइम जाय रे ना. 7 करोड ना प्रश्न शे हो, लवकरी बोला, हारी जाशात बर का. पहिलाच प्रश्न मा फटका बशी देईन तुमले. पहिला प्रश्न तर 1 लाख ना रास ना, तुम्ही तर एक 7 करोड ना प्रश्न सांगितले आम्हाला. लोकेसले तर 1 मिनिटा मा कंगाल करीसनी सोडतस तुम्ही तर रे. आमनं काम बेकार शे मग, लवकरी सांग. <laughs> कितला यार होतं, 1 मिनिट मा भिकारी करी टाकी मले. लढू नका, पहिले विचार करा जी जेवता तुम्ही, सांगा लवकरी. डी ले लॉक करी दे. तुमले पुरा 7 करोड ना फटका बशी जायल शे. आता तुम्ही डायरेक्ट घरना रस्ता पकडा. मी उत्तर गलत देल शे. <laughs> भिकारी होई गो मी. KBG कोण बनी गरीबपती हौ खेळले आम्ही आटेच समाप्त करतस. भेटसूत पुन्हा एपिसोड मा. व्हिडिओले आवडना होई ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलले सबस्क्राईब करा. भिकारी होई गो मी.